महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महायुतीने अमरावती मतदारसंघातून विद्यमान खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. राणा या भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढणार आहेत. या दरम्यान राणा यांना तिकीट मिळाले असले तरी त्यांची डोकेदुखी अद्याप कमी झालेली नाही. त्यांना तिकीट मिळाल्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ हे नाराज आहेत. तसेच महायुतीचा भाग असलेल्या प्रहार या पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी देखील राणा यांच्या उमेदवारीला कडकडून विरोध केला आहे. बच्चू कडू यांनी म्हटलं आहे की आम्ही अमरावती या जागेसाठी आमचा उमेदवार देणार आहोत. आम्ही राणा यांचा प्रचार करणार नाही. उमेदवारी कोणाला द्यायची हा निर्णय भाजपचा आहे. माझ्यासह जनतेत रोष आहे. हा रोष निकालात नक्कीच दिसणार आहे. नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे हे चांगलंच झालं आहे. अब मजा आएगा. प्रहारची भूमिका कायमच आहे. जेथे प्रहारचे अस्तित्व आहे आम्ही नियोजनबद्ध लढू. आम्ही नवनीत राणा यांचा प्रचार करणार नाही. आमच्यावर कुणीही दबाव टाकू शकत नाही असे देखील बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. आणि नवनीत राणा यांच्या विरुद्ध आक्रमक पवित्रा हा बच्चू कडू यांनी घेतला आहे.